श्री स्वामी समर्थ. चैत्र महिन्यापासून सुरू होणारे मराठी वर्ष हे फाल्गुन महिन्यामध्ये संपत असते आणि फाल्गुन महिन्याची जी अमावस्या आहे तर ही अमावस्या ही मराठी वर्षाची शेवटची अमावस्या असते. यंदा मराठी वर्षाची शेवटची अमावस्या जी आहे तर ती एकोणतीस मार्चला आलेली आहे. शनिवारी ही अमावस्या आलेली आहे. या मराठी वर्षातील शेवटच्या अमावस्येला म्हणजेच फाल्गुन अमावस्येला चुकूनही आपल्याला खरेदी करून दोन वस्तू ज्या आहेत तर त्या घरामध्ये आणायच्या नाहीत आणि कोणी कितीही आग्रह केला तरी काही पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला चुकूनही खायचे नाहीत आणि घरामध्ये सुद्धा काही भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या अमावस्येला आपल्याला खरेदी करायच्या नाहीत, कोणते पदार्थ आहेत जे खायचे नाहीत, याचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि अमावस्या झाल्यानंतर नवीन मराठी महिन्याची सुरुवात होत असते. जेव्हा जेव्हा आपल्या घरी माता लक्ष्मी येते तर त्यापाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे गरिबी आणि दरिद्रता येत असते. परंतु ज्या ठिकाणी गरिबी आहे, अलक्ष्मी आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही वस्तू घरी आणणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहेत. या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करून आपल्याला घरी अजिबात आणायच्या नाहीत. या वस्तू खरेदी करून आपण दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, परंतु घरामध्ये मात्र आपल्याला त्या वस्तू आणायच्या नाहीत. पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. आपल्या आयुष्यामध्ये मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय जेवण नाही असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला अतिशय महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय सुद्धा केले जातात. त्याचप्रमाणे मीठ जे आहे तर ते नकारात्मकता नष्ट करते. मिठामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा संचार राहत असतो. त्याचप्रमाणे राहू आणि केतू यांचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी मीठ जे आहे तर ते उपयुक्त आहे. मिठामध्ये तीन लवंगा टाकून जर ठेवल्या तर घरामध्ये सुख शांतता कायम राहते आणि धनाची कमतरता भासत नाही. तर एवढं महत्त्व या मिठाला आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी मीठ जे आहे तर ते चुकूनही आणू नये. आपल्या घरामध्ये जे मीठ आहे तर ते कधीही संपू देऊ नये. मीठ जे आहे तर ते जर संपत आलेलं असेल आणि अमावस्या येणार असेल तर अमावस्येच्या अगोदरच आपल्याला ते घरामध्ये आणायचं आहे. चुकूनही अमावस्येच्या दिवशी आपल्याला ते आणायचं नाही. मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचे सुद्धा प्रतीक आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी जर आपण मिठाची खरेदी करून ते घरी आणत असू तर मात्र माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू किंवा केरसुनी. दररोज आपण आपल्या घराची स्वच्छता करत असतो, त्यासाठी झाडू किंवा केरसुनीचा वापर करत असतो. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबत अलक्ष्मीसुद्धा आली. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता आहे.
तर अशी ही अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणूनच आपण झाडूच्या साहाय्याने घराची स्वच्छता करत असतो आणि आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, घराचे जे काही दारिद्र्य आहे तर ते बाहेर घालवत असतो. परंतु असा हा झाडू किंवा केरसुनी चुकूनही अमावस्येच्या दिवशी खरेदी करून घरी आणू नये. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे तेल. तेलसुद्धा आपण अमावस्या तिथीला खरेदी करू नये. मीठ असेल, तेल असेल तर हे आपण या दिवशी दान स्वरूपामध्ये देऊ शकतो, परंतु आपल्याला खरेदी करायचं नाही. तेल खरेदी केले किंवा तेलाने जर या दिवशी मालिश केले तर आपल्याला त्याचे पाप लागते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचप्रमाणे लोकमान्यता अशी आहे की अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे. अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण या गोष्टी केल्या जातात. तसेच अमावस्येचा जो दिवस आहे तर तो चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचारसुद्धा जास्त असतो, म्हणून हे तेल जे आहे तर ते खरेदी करू नये. यानंतर आहे ते म्हणजे कणिक किंवा धान्य, म्हणजे आपण आटा वगैरे जर विकत आणत असू तर तो सुद्धा आणू नये. त्याचप्रमाणे दळण जे आहे तर ते सुद्धा दळून आणू नये. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातलं जर पीठ संपलं असेल किंवा अगोदरच ते संपत आलेलं असेल तर आपल्याला अमावस्येच्या अगोदरच पीठ घरामध्ये आणून ठेवायचं आहे किंवा धान्य जे आहे तर ते घरामध्ये आणून ठेवायचं आहे. कारण अमावस्या तिथीला जर आपण कणिक, धान्य या गोष्टी घरामध्ये आणल्या तर पितृदोष लागू शकतो आणि त्या धान्याचा किंवा त्या पिठाचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, ते सर्व पितरांना समर्पित होते. म्हणूनच आपल्याला धान्य घरामध्ये आणणे किंवा दळण आणणे, आटा आणणे तर हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांसाहार जो आहे तर तो आपण करत नसतो आणि म्हणूनच आपल्याला घरामध्ये मांस, मटण, मद्य अशा गोष्टी आणायच्या नाहीत. कारण या दिवशी मांसाहार करणे, मद्यपान करणे, तामसिक अन्नपदार्थाचे सेवन करणे या गोष्टी वर्ज्य मानलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टी घरामध्ये आणणे किंवा याचे सेवन करणे हे नुकसानकारक मानले आहे आणि आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा ते अशुभ आहे. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्य आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी तामसिक अन्नपदार्थाचं सेवन करायचं नाही किंवा मांसाहार जो आहे तर तो घरामध्ये आणायचा नाही. त्याचप्रमाणे अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो, म्हणून पूजेचे साहित्य या दिवशी खरेदी करून घरी आणू नये. अमावस्येचा संबंध हा पितरांशी जोडला असल्यामुळे शुभ कार्यामध्ये ज्या ज्या वस्तू लागतात किंवा देवपूजेमध्ये जे जे साहित्य लागते तर त्याची या दिवशी खरेदी करू नये.
अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो वाढलेला असतो. त्याचप्रमाणे हा दिवस जो आहे तर तो तंत्रमंत्र यासाठी अतिशय प्रभावी असतो. सिद्धी प्राप्त करण्यासाठी काही खास दिवस असतात आणि त्यापैकी एक दिवस म्हणजे अमावस्येचा दिवस. तर या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह केला, अगदी फुकट दिले तरी काही पदार्थ जे आहेत तर ते अजिबात खायचे नाहीत. आपले जे जवळचे लोक आहेत किंवा आपले जे नातेवाईक आहेत तर त्यामध्ये काही लोक असे असतात की ज्यांना आपल्याबद्दल चांगले झालेले बघवत नाही, ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते, तर अशा व्यक्तींकडून फक्त आपल्याला हे पदार्थ घेऊन खाणे टाळायचे आहे. त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे पांढरी मिठाई किंवा खीर किंवा दही भात. कोणी जर आपल्याला खूप आग्रह करत असेल आणि आपल्याला पांढरी मिठाई खायला देत असेल तर आपल्याला ती अजिबात खायची नाही. आता मंदिरामध्ये जर आपल्याला पांढरी मिठाई दिली तर ती आपण खाऊ शकतो, परंतु ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला संशय आहे, ज्या व्यक्ती आपल्या वाईटावरती आहेत अशा व्यक्तीकडून पांढरी मिठाई आपल्याला अजिबात घ्यायची नाही. पांढऱ्या वस्तूंवरती नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या लवकर क्रिया करत असतात, म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. जरी त्यांनी तो देवाचा प्रसाद आहे असं सांगून दिलं तरी ते आपल्याला घ्यायचं आहे आणि झाडाखाली ठेवायचं आहे, जेणेकरून पक्षी मुंग्या ते खातील, परंतु आपल्याला ते खायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे चहा कॉफी. ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला संशय आहे, म्हणजे आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या बॉडी लँग्वेजवरून कळतं की या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, अशी व्यक्ती जर आपल्याला चहा कॉफी ऑफर करत असेल, म्हणजे चहा कॉफी पिण्यासाठी आग्रह करत असेल तर स्पष्टपणे नाही म्हणून सांगायचं आहे, परंतु अशा व्यक्तीकडून कधीही चहा कॉफी आपल्याला प्यायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे खाऊचं जे पान असतं, विड्याचं पान, त्याचप्रमाणे लवंग, हिरवी वेलची, तर हे सुद्धा असे पदार्थ आहेत की या पदार्थांवरती नकारात्मक क्रिया ह्या पटकन होत असतात आणि या पदार्थांमार्फतच आपल्या आयुष्यामध्ये वाईट जे आहे तर ते घडवू शकतात हे लोक, म्हणून आपल्याला हे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा घेऊन खाणे टाळायचे आहे. आपल्या शत्रूने दिलेली जी कोणती गोष्ट असेल तर ती आपल्याला या दिवशी अजिबात खायची नाही. तसेच आपल्याला बाहेर खाणे सुद्धा टाळायचे आहे. आपण हॉटेलला बऱ्याच वेळेला जेवण करत असतो, तर अशा वेळेला बाहेरचं अन्न जे आहे तर ते अमावस्येच्या दिवशी आपल्याला टाळायचं आहे. शक्य असेल तर आपल्याला घरचंच जेवण जेवायचं आहे, सात्विकच जेवण जेवायचं आहे. आता कधी कधी पर्यायच नसतो, त्यावेळेला आपल्याला बाहेर खावं लागतं, परंतु शक्यतो आपल्याला बाहेरचं खाणं टाळायचं आहे. या दिवशी कोणाच्याही घरीसुद्धा आपल्याला खाणं पिणं टाळायचं आहे. अगदी आपल्या जवळची व्यक्ती असेल, चांगली आपल्या रिलेशनमधील व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीच्या घरी आपण खाऊ शकतो, परंतु शक्यतो दुसऱ्याच्या घरी खाणेसुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे, अन्यथा आपल्याला बऱ्याच दुष्परिणामांना सामोरे जावे लागत असते. अमावस्येच्या दिवशी काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि चुकूनही खायच्यासुद्धा नाहीत. अमावस्येच्या दिवशी चंद्र जो आहे तर तो दिसत नाही, यामुळे आपली मानसिक स्थिती जी आहे तर ती बिघडू शकते आणि म्हणूनच आपल्याला खाण्यापिण्याच्या बाबतीत काही गोष्टींची काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. अमावस्येला आपण लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करत असतो. या दिवशी आपण काही जर भाज्या खाल्ल्या तर देवता नाराज होतात, माता लक्ष्मी नाराज होत असते आणि आपल्या घरातून निघून जात असते. म्हणून आपल्याला या भाज्या खाणे जे आहे तर ते टाळायचं आहे. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे मांसाहार. अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. मग त्यामध्ये मटण असेल, चिकन असेल, अंडी, मासे, तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. अमावस्येच्या दिवशी जर आपण मांसाहार केला किंवा मद्यपान केलं तर हे अशुभ मानलं जातं. मांसाहार केल्यामुळे त्याचा कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो वाढत असतो आणि आपले ग्रहदोष जे आहेत तर ते बिघडू शकतात. आपल्याला त्याचा जास्त प्रमाणामध्ये त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच आपल्या ग्रहांची स्थिती बिघडू नये म्हणून आपल्याला या दिवशी मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण आपल्याला भाजीमध्ये अजिबात वापरायचा नाही. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की काही खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती त्याचप्रमाणे माणसाच्या मानसिकतेवरती परिणाम होत असतो. या दिवशी आहार आणि आचरण हे सात्विक असावे असे शास्त्र सांगते. कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे. याच्या सेवनामुळे चिडचिडेपणा, तापटपणा वाढतो. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो निषिद्ध आहे. तर असं हे तामसिक असलेलं अन्न जे आहे तर ते आपल्याला या दिवशी खायचं नाही, म्हणून आपल्याला कांदा लसणाचा वापर भाजीमध्ये अजिबात करायचा नाही. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी कंदमुळे जी आहेत तर ती सुद्धा खायची नाहीत. म्हणजे जमिनीखाली तयार होणाऱ्या ज्या भाज्या आहेत म्हणजेच कंदमुळे, तर याचं आपल्याला सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. मग यामध्ये बटाटा येईल, रताळी, मुळा, गाजर, बीट, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला खायच्या नाहीत. लाल रंगाच्या भाज्या ज्या आहेत म्हणजे यामध्येच गाजर, बीट, लाल भोपळा, तर या लाल रंगाच्या भाज्या खाणे सुद्धा आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. तसेच या दिवशी मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा खाऊ नये. स्वयंपाकासाठी जर आपण मोहरीच्या तेलाचा वापर करत असू तर मोहरीच्या तेलाचा वापर सुद्धा आपल्याला टाळायचा आहे. त्याचप्रमाणे काळे चणे जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी खाल्ले जात नाहीत. अमावस्येच्या दिवशी आंबट पदार्थ जे आहेत म्हणजे दही, लोणचे, तर हे खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. शक्य असेल तर आपल्याला हे सगळे पदार्थ खाणे जे आहेत तर ते टाळायचे आहे. परंतु जरी आपल्याला काही कारणाने या सगळ्या भाज्या टाळणे शक्य नसेल तरीसुद्धा आपल्याला मांसाहार, कांदा लसूण आणि जमिनीखाली येणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर याचं तरी सेवन करणं जे आहे तर ते कटाक्षाने टाळायचे म्हणजे टाळायचेच आहे. अन्यथा याचा अशुभ परिणाम जो आहे तर तो होत असतो आणि मग आपल्याला अनेक संकटांना, अनेक दुष्परिणामांना सामोरे जावे लागत असते. म्हणून ठराविक दिवशी ठराविक अन्नपदार्थ खाणे हे टाळले जाते. तर हे जे अन्नपदार्थ आहेत आपण जे पाहिले आहेत तर ते मात्र आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे नाहीत आणि ते खायचे सुद्धा नाहीत. चुकूनही आपल्याला या घरामध्ये या भाज्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या नाहीत.